जय श्रीकृष्ण, welcome to Varsha's kitchen. आज मी बनवलेलं आहे दोन शिळ्या चपात्यापासून इतके मस्त गुलाबजामुन. माहेरी आली होती आई, दोन शिळ्या चपात्याचा चुरमा बनवत होती. म्हटलं थांब मी याचा तुला छान असे गुलाबजामुन बनवून दाखवते. म्हटलं चल मग माहेरी आल्यानंतर आपण जसं सासरी सगळ्यांना आयतं देतो तसं माहेरी आल्यानंतर आपलंही कर्तव्य बनतं की आपण आपल्या आईवडिलांना सुद्धा काहीतरी हाताने करून खाऊ घालायला पाहिजे. म्हणून मी माहेरी आल्यानंतर बरेचसे पदार्थ माझ्या हाताने बनवून मी त्यांना खाऊ घालत असते. तर मग आज मी म्हटलं चल या दोन चपात्यापासून आपण गुलाबजामुन बनवूया. छान असे गुलाबजामुन तयार होतात त्याचे, नक्की ट्राय करून बघसाल. मग त्या दोन पोळ्या मी तव्यावर अशा गरम करून घेतल्या आणि एका मिक्सरच्या जारमधून त्याची छान अशी बारीक पेस्ट करून घेतली, एकदम बारीक काढायची. आणि त्याच्यामध्ये इथे मी अर्धी वाटी रवा वापरलेला आहे. मिल्क पावडर जर असेल तर मिल्क पावडरसुद्धा वापरू शकता. मी रवा वापरलेला आहे. याच्यामध्ये 1 चमचा तूप टाकलं, अर्धा चमचा विलायची पावडर टाकली आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकलेली आहे. आणि अर्धा कप दूध घ्यायचं, लागेल तसं आपण आवश्यकतेनुसार अजून टाकणार आहे. याच्यामध्ये मी सुरुवातीला अर्धा कप दूध टाकून ते असं छान असं मिक्स करून घेतलं. खरंच खूप मस्त होतात हे गुलाबजामुन. आपण शिळ्या चपात्यापासून इतर बरेचसे पदार्थ बनवून बघितले असाल, पण हे गुलाबजामुन तुम्ही नक्की ट्राय करून बघसाल. एखाद्या वेळेस जर कंटाळा आला आणि काहीतरी गोड खावंसं वाटलं तर हे झटपट तयार होतात, वेळही भरपूर कमी लागतो आणि घरामध्ये जे साहित्य अवेलेबल असतं त्याच्यामध्ये तयार होतात. परत मी अर्धा कप दूध घेतलं, कारण लागेल तसं दूध घ्यावं लागतं याच्यामध्ये, कारण हे जे आपण पोळ्यापासून बनवत आहोत याचा डो जो आहे तो असा थोडा कडक कडक वाटतो, म्हणून छान प्रेस करून घ्यायचा, मिक्स करून घ्यायचा ते व्यवस्थित. व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर त्याला वरतून तूप लावायचं आणि एक 10 ते 15 मिनटं याला झाकून ठेवायचं. 10 मिनटानंतर आपण 10 मिनटं होईपर्यंत मी इथे एक तारी चाचणी बनवली. 1 वाटी साखर आणि 1 वाटी पाणी घेतलेलं आहे मी. आपण जसं गुलाबजामुनला पाक बनवतो त्याच पद्धतीनं पाक बनवायचा आहे. एक तारी पाक बनवायचा. त्यांच्यामध्ये ही थोडीशी मी 2-3 विलायचीचे तुकडे टाकले, कारण स्मेल छान येतं. आपण त्याच्यामध्ये पण विलायची पावडर वापरलेली आहे. जसं आपण गुलाबजामुनला पाक बनवतो त्याच पद्धतीने गुलाबजामुनचा पाक बनवायचा. एक तारी पाक बनवला की काय होतं, आपला गुलाबजामुन व्यवस्थित पाक सक करतो. पाक जर घट्ट झाला तर गुलाबजामुनचा पाक हा सक करत नाही गुलाबजामुन, म्हणून पाक घट्ट होऊ द्यायचा नाही आहे. आणि जो आपण डो बनवला होता आता त्याची मी एक छोटीशी लाटी घेतली, अशी हाताला मळ छान प्रेस करून घ्यायची. प्रेस करून का घ्यायची, कारण ह्या पोळ्यापासून बनवलेल्या गुलाबजामुन आहे. कारण जर तुम्ही जितकं प्रेस करसाल तितका सॉफ्ट गुलाबजामुन तयार होतो, त्याला वरतून तितक्या चिरा कमी येतील. काय होतं, नॉर्मल गुलाबजामुन जो असतो त्याला थोडेसे चिरा कमी दिसतात, फक्त या पोळ्याच्या गुलाबजामुनला तुम्हाला थोडेसे चिरा दिसतील, नंतर दिसणार नाही जेव्हा आपण पाकामध्ये टाकतो तेव्हा. आता मीडियम तेल गरम झालं की आपण जे गुलाबजामुन बनवून घेतले होते ते सगळे त्याच्यामध्ये टाकून द्यायचे. तर तेल हे जास्त कडकही नको आणि जास्त कोमटही नको, मीडियम मध्यम गरम पाहिजे, म्हणजे आपले गुलाबजामुन जे आहे ते आतपर्यंत तळल्या जातात, कच्चे राहत नाही. अशा पद्धतीने पूर्ण टाकल्यानंतर ते खालतून वरतून पूर्ण त्याच्या जोपर्यंत त्याला गुलाबजामुनचा कलर येत नाही तोपर्यंत फ्राय करून घ्यायचे. आता इथे याला छान असा गुलाबजामुनचा तयार कलर आलेला आहे. तर मी हे सगळे गुलाबजामुन एका प्लेटमध्ये काढून घेतले. आणि आपला जी चाचणी तयार आहे ती चाचणी अशी मध्यम गरम पाय घ्यायची, जास्त थंडही नको जास्त गरमही नको, मध्यम गरम असली की आपले गुलाबजामुन सगळे त्याच्यामध्ये सोडून द्यायचे.
सगळे टाकल्यानंतर पाक हे व्यवस्थित सक करतात. एक 10 ते 15 मिनिटानंतर होतात. बघू शकता किती छान तयार झालेले आहेत. खालून वरून थोडेसे हलवून घ्यायचे, म्हणजे खालचे वरचे पूर्ण ते पाक सक करतात आणि एवढाच पाक पुरतो याच्यामध्ये. हा पाक सक करून सुद्धा शिल्लक राहतो, इतके टेस्टी होतात. बघू शकता 10 मिनिटानंतर आपले गुलाबजामुन व्यवस्थित तयार झालेले आहे. खायलाही खूप छान झाले. आईबाबांनी खूप छान कमेंट दिली याला, त्यांनी खूप आवडीने खाल्ले. ते म्हटले खरंच हे वाटूनही नाही राहिले की हे शिळ्या चपात्याचे आहे म्हणून. बघू शकता मी दुसऱ्या बाऊलमध्ये काढून घेतले, तरीही फुटले नाही, व्यवस्थित झालेले आहे. नक्की ट्राय करून बघा, मुलंही खूप आवडीने खातील, इतके मस्त होतात. कारण काय होतं याच्यामध्ये आपण विलायची टाकली तर खूप छान स्मेल येतो त्याचा, खूप छान टेस्ट येते. आणि एका वाटीमध्ये बघ काढून मी सर्व केले. वरतून आता बघू शकता त्याच्यामध्ये पाक पण शिल्लक राहिलेला आहे. वरतून थोडासा पाक घ्यायचा आणि एन्जॉय करायचा. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात ते मला कमेंट करून नक्की सांगत जा आणि कमेंट करा तुम्हाला माझी ही कन्सेप्ट कशी वाटली. तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका अशा छान छान रेसिपीसाठी. बघू शकता किती छान तयार झाला बा. मी आता एक तुम्हाला हलकासा प्रेस करून दाखवते, खरंच खूप मस्त झाला होता. Thank you, bye.